तर काय सांगाल, काय भावना आहेत आज श्रीकांत दादा पाटोळे यांचा ब- वाढदिवस आहे, काय बोल सांगाल?
आम्हाला अतिशय आनंद होत आहे की श्रीकांतसारखा युवक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात पुढे चाललेला आहे. खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरे करण्याची जी काही व्याख्या आहे ही श्रीकांतने आज बदललेली आहे. खरं तर आज वाढदिवस साजरा करत असताना श्रीकांतने जे काही आयुष्यभरात कष्ट केलेत, हलापेष्टा सहन केलेत, त्याची जाणीव ठेवून गोरगरिबांसाठी आरोग्याचं शिबिर या ठिकाणी केलेलं आहे. एल आय सीचे एल आय सी विमा असतील, आरोग्याचं शिबिर असेल की अनेक विवि विविध उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेले आहेत. आणि श्रीकांतला मी या त्याच्या वाढदिवसानिमित्त भावी भावी शुभेच्छा देतो की त्याचं राजकीय भविष्य आणि सामाजिक भविष्य उज्ज्वल हो.
राजकीय भविष्य म्हणजे याबद्दल काय सांगाल?
त्याचं राजकीय भविष्य, त्याच्याही प्रत्येकाच्या काही इच्छा आकांक्षा असतात, त्या इच्छा आकांक्षा तो ज्या पद्धतीने काम करतोय त्या पद्धतीने त्याला राजकारणाची सुद्धा जोड तितकीच महत्त्वाची असते. एखादी गोष्ट करायची असेल तर सामाजिकमध्ये करता करता राजकीय त्याला पाठबळ मिळालं तर अधिक जोमाने ती करता येते. म्हणून त्याची जर राजकीय इच्छा असेल तो या गावचा आज ग्रामपंचायत सदस्य होऊ शकतो, सरपंच होऊ शकतो, पंचायत समिती सदस्य होऊ शकतो, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो. ह्या ज्या काही त्याच्या त्याच्यातली इच्छा त्याची काही असेल तर त्याच्यासाठी नक्कीच मी त्याला शुभेच्छा देईल.
फक्त शुभेच्छा का पुढील आयुष्य आयुष्यासाठी पुन्हा एकदा आरक्षण निघालं तर आपली काय प्रतिक्रिया असेल?
नक्कीच श्रीकांत जर या रेसमध्ये असेल तर नक्कीच त्याला माझ्याकडून मदत होईल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.